जय महाराष्ट्र. मी राहुल मंगरुळे, प्रभाग क्रमांक 6 अ मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून मशाल या चिन्हावर उभा आहे आणि आमच्या जोडीला आमचे सहकारी प्रभाग क्रमांक 5 ब मधून आनंद बाबर उभे आहेत, ते पण मशाल चिन्हावरच लढत आहेत. तर आम्ही जे आता प्रभागात दोन्ही फिरलो त्या प्रभागात आम्हाला लोकांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. आम्ही जे लोकांची अडचणीला धावून जातो, आमच्या रक्तात शिवसेना असल्यामुळे आम्हाला कोणी जरी हाक मारलं तर आम्ही पहिल्यांदा हजर राहणार. ज्यावेळेस कोरोनाचं संकट गावावर आलं तेव्हा रस्त्यावर उतरून आम्ही 1.5 वर्ष काम केलं. त्यामुळं आत्ता जो प्रतिसाद आम्हाला मिळतोय तो न सांगण्यासारखा आहे. तरी मतदारांना माझं आव्हान आहे की जनसामान्यांच्या सेवेसाठी जो कार्यकर्ता येतो, नुसतं एकदा उभं राहायचं आणि परत 5 वर्षांनाच तोंड दाखवायचं असे आम्ही कार्यकर्ते नाही. आम्ही बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक असल्यामुळे आम्हाला जे लोक मदतीला हाक मारतात त्यांना आम्ही 24/7 सेवा देतो. कुणाच्याही कामं अडचणी असतील त्यांनी आम्हाला जरी बोलवलं ना, आम्ही कधी नाही म्हणलो असं कधीच नाही. प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येकाच्या मदतीला गेलेलो आहे. प्रत्येक योजना आम्ही सगळ्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि या योजना पूर्ण त्वास नेऊनच आम्ही गप बसलेलो आहे. आणि त्या कामाच्या बळावर आमच्याकडे भांडवल कुठलंच नाही, फक्त कामाचं भांडवल आहे. त्या कामाच्या भांडवलावर, सेवेच्या भांडवलावर आम्ही आत्ता दोघं उभा आहे. फक्त आम्हाला सुज्ञ जनतेनं दोघांना बहुमतानं विजयी करून द्यावं. माझ्यावर आणि आनंद बाबरच्या मशालीचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने निवडून द्या. आणि नगरसेवक म्हणून आम्ही घेणार नाही, आम्ही फक्त कार्यकर्ता राहणार. नगरसेवक आणि मिरवून नगरसेवक पद नाव घेऊन मिरवणार नाही. फक्त आम्हाला हाक मारा, नाही आलो तर आम्हाला सांगा. पुढच्या पंचवार्षिकला आम्हाला उभा सुद्धा करू नका दारात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वार्ड क्रमांक 5 चे अधिकृत उमेदवार माननीय आनंद बाबर, आनंद बाबर यांची निशाणी मशाल. मशालीच्या चित्राच्या पुढील बटन दाबून आनंद बाबर यांना प्रसन्न मताने विजय करा. लक्षात ठेवा, मशाल. तारखेला मशालीच्या चित्राच्या पुढील बटन दाबून.
शिवसेनेशी केली ज्यांनी घोर प्रतारणा, शिकवच आम्ही धडा, शिकवच आम्ही धडा चांगला त्या गद्दारांना, हो त्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.